योगेश्वरी देवल कमिटीच्या सदस्यांना तहसीलदारांनी शपथ दिली. अंबाजोगाई या ठिकाणी योगेश्वरी देवस्थान असून या देवस्थानची तहसीलदार यांच्या वतीने कमिटी नेमण्यात आली आहे. या कमिटीच्या सदस्यांना तहसीलदार यांनी आज मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 2 वाजता त्यांनी सर्वांना शपथ दिली आहे. यावेळी अंबाजोगाईचे तहसीलदार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राजकिशोर मोदी व अन्य विविध क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
जगदंबेची शपथ घेतो की आम्ही श्री योगेश्वरी देवी विश्वस्त न्यासाच्या व देवी भक्तांच्या हिताचेच निर्णय घेऊ. आर्थिक व्यवहार पारदर्शक ठेवू. मंदिराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही आग्रही व प्रयत्नशील राहू. जय योगेश्वरी.